भारतीय मराठ मराठा महासंघ यांना माझ्या खूप खूप न कोटी कोटी नमस्कार. आता माझा अजित या अखिल भारतीय मराठा महासंघ शत शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मराठा भूषण मानपत्र त्याला मिळाले, त्याचा मला खूप खूप अभिमान आहे. आणि त्या मुलाची आई बनण्याचं भाग्य मला मिळालं, हे माझं भाग्य समजते आणि ज्ञानेश्वर माऊलीची कृपा समजते की त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असला आणि हा मुलगा मला मिळाला तर माझं जीवन बी धन्य धन्य झालंय. पुढं काय बोलावं मला, तर हा आनंद माझा गगनात मावेनासा झालेला आहे. आणि असे असे पुत्र सगळ्या माऊलींना मिळावे अशी माझी इच्छा आहे. आणि माझ्या मुलाला मी आधी खूप खूप धन्यवाद देत आहे की त्याला अजूनही याच्यापेक्षा मोठा पुरस्कार मिळावा आणि आई वडिलांचं नाव मिळवावं आणि मिळवणारच तो, याची खात्री मला आहे.
माजी नगराध्यक्ष आळंदी नगरपालिका, अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था. माझा मुलगा अजित वडगावकर यास अखिल भारतीय मराठा महासंघाचे शतकोत्तरी रौप्य महोत्सवी निमित्त ज्याला जो पुरस्कार मिळाला आहे, आम्ही अल्पसंख्याक मारवाडी समाजाचे असताना एक मराठा अखिल भारतीय मराठी समाजाने ज्याला पुरस्कार दिला आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे. खरं हा पुरस्कार श्री ज्ञानेश्वर महाराजांच्याच कृपा आशीर्वादाने त्याला मिळालेला आहे. त्याच्या हातून असंच कार्य समाजाचं कार्य घडो हीच माऊलीचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी अजित वडगावकर, सचिव श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी देवाची तथा राज्य कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ. खरं तर आज अतिशय आनंद होतोय. यापूर्वी अनेक पुरस्कार मिळाले, परंतु हा पुरस्कार हा एक वेगळाच पुरस्कार होता. हा महाराष्ट्र भूमी जी मराठी समाजाची म्हटली जाते आणि मी मूळचा तसा राजस्थानी जैन धर्मातला आणि मराठा समाजानं हा पुरस्कार आज द्यावा याच्यापेक्षा मोठा आनंदाचा भाग्याचा क्षण माझ्या जीवनात नाही असे मी समजेल.
हा पुरस्कार जो तुम्हाला दिलेला आहे हा म- एका मराठा समाजाने दिलेला आहे आणि समाजाने वेगळ्या दिला आणि वेगळ्या समाजाने दिला, यात काय अं, भावना निर्माण होते आपली की काय?
खरं तर आपण संतांच्या भूमीत राहतोय. जात पात धर्म हे सर्व आपण ठीक आहे व्यावहारिक दृष्टिकोनातून असतील, पण न मानणारी मंडळी आहोत. संतांनी आपल्याला तसं शिकवलेलं आहे. आणि तसं पाहिलं तर रक्ताच्या नात्यापेक्षा समाजात काम करत असताना ज्याचे आपले विचार जुळतात, मतं जुळतात, जे साधू संतांच्या मार्गावर चालतात तेच खरे आपले सगळे सोयरे असं आपण म्हणतो. आणि त्यामुळं हा पुरस्कार एका समाजानं दिला किंवा एका जातीने दिला असं न समजता हा आपल्या केलेल्या कार्याचा गौरव किंवा पोचपावती म्हणून एका मोठ्या समाजानं हा दिलेला पुरस्कार, मोठ्या माणसांच्या हस्ते दिलेला, मोठ्या लोकांच्या उपस्थित दिलेला आणि माऊलींच्या भूमीत दिलेला हा पुरस्कार म्हणून हा पुरस्कार मोठा आहे.
हा पुरस्कार कोणाला समर्पित करणार?
हा पुरस्कार खरं तर माझे आजोबा जे या खेड तालुक्याचे आमदार होते, माझे वडील ज्या आळंदी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि या संस्थेचे ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते, असे माझे सर्व घराण्यातील वाडवडील, त्यांची पुण्याई, त्यानंतर डॉक्टर नारायण महाराज जाधव जे माझ्या गुरुस्थानी आहेत, हरिभक्तपरायण कोरेकर बाबा आहेत, असे सर्व महाराज मंडळी आणि ज्या संस्थेत मी काम करतोय, ज्या महामंडळावर मी काम करतोय त्या संस्थेतील आमचे सर्व विश्वस्त पदाधिकारी, सर्व स्टाफ आणि आमच्या महामंडळातील सर्व आमचे सहकारी, तसेच माझ्या या सर्व प्रवासात आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी मला त्या त्या काळात सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, त्या सर्वांनाही हा पुरस्कार समर्पित करत आहे.